पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, पौलाचे कलस्सैकरास लिहिलेले पत्र, अध्याय एक, मराठी. कलस्सैकरास लिहिलेले पत्र, अध्याय एक. कलस्सैकरास लिहिलेले पत्र, अध्याय एक. अभिनंदन, अभिनंदन. कलसय येथील पवित्रजनास व ख्रिस्तातील विश्वास ठेवणाऱ्या बंधूस परमेश्वराच्या इच्छेने ख्रिस्त येशूचा प्रेषित पौल व तीमथ्य बंधू याचपासून तुम्हास कृपा व शांती असो. परमेश्वर उपकार स्मरण व प्रार्थना. परमेश्वर उपकार स्मरण व प्रार्थना. ख्रिस्त येशूमधील तुमचा विश्वास व तुमची सर्व पवित्र जनावरील प्रीती याविषयी ऐकून आम्ही तुम्हासाठी जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा स्वर्गात तुम्हासाठी राखून ठेवलेल्या आशेमुळे आम्ही सर्वदा आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा पिता परमेश्वर याचे उपकार स्मरण करतो. ह्या आशेविषयी तुम्ही सुवार्तेच्या सत्यवचनात पूर्वी ऐकले. ही सुवार्ता तुम्हाकडे येऊन पोहोचली आहे आणि परमेश्वराच्या कृपेविषयी ऐकले व खरेपणाने तिची माहिती करून घेतली. त्या दिवसापासून जशी तुम्हामध्ये तशीच सर्व जगातही ती फळ देत व वृद्धिगत होत चालली आहे. एपफ्रास आमच्या सोबतीचा प्रियदास तुमच्या वतीने ख्रिस्ताचा विश्वासू सेवक, त्याचपासून तुम्ही ती कृपा अशीच शिकाल. आत्म्याच्या योगे झालेल्या तुमच्या प्रीतीविषयी त्यानेच आम्हास कळविले. यावरून आम्हीही ते ऐकलेल्या दिवसापासून तुम्हासाठी प्रार्थना व विनंती केल्याशिवाय राहत नाही. ती अशी की सर्व आध्यात्मिक ज्ञान व बुद्धी यांच्याद्वारे तुम्ही त्याच्या इच्छेसंबंधी ज्ञानाने भरावे, यासाठी की तुम्ही सर्व प्रकारे प्रभूला संतोषविण्याकरता त्याला शोभेल असे वागावे, म्हणजे प्रत्येक प्रकारच्या सत्कर्माचे फळ द्यावे आणि परमेश्वराच्या ज्ञानाने तुमची वृद्धी व्हावी. सर्व प्रकारची सहनशक्ती व धीर ही तुम्हास आनंदासह प्राप्त व्हावी, म्हणून त्याच्या गौरवाच्या पराक्रमानुसार तुम्ही सर्व प्रकारच्या सामर्थ्याने समर्थ व्हावे आणि ज्याने आपल्याला प्रकाशातील पवित्रजनांच्या वतनाचे विभागी होण्याजोगे केले त्या पित्याचे उपकार स्मरण करावे. त्याने आपल्याला अंधाराच्या सत्तेतून काढून आपल्या प्रिय पुत्राच्या राज्यात आणून ठेवले. त्या पुत्राच्या ठाई आपल्याला तारण म्हणजे आपल्या पापांची क्षमा प्राप्त झाली आहे. ख्रिस्ताचे स्वरूप व त्याचे कार्य. ख्रिस्ताचे स्वरूप व त्याचे कार्य. तो अदृश्य परमेश्वराची प्रतिमा आहे. तो सर्व उत्पत्तीत ज्येष्ठ आहे, कारण आकाशात व पृथ्वीवर असलेले, दृश्य व अदृश्य असलेले, राजे, अधिपती, सत्ताधीश किंवा अधिकारी असलेले ते सर्व त्याच्यामध्ये उत्पन्न झाले व सर्व त्याच्याद्वारे व त्याच्यासाठी उत्पन्न झाले. तो सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व समाविष्ट होतात. तोच शरीराचे म्हणजे मंडळीचे मस्तक आहे. तो आदी मृतामधून प्रथम जन्मलेला आहे, अशासाठी की सर्वांमध्ये त्याला प्राधान्य मिळावे. सर्व पूर्णता त्याच्यात वसावी आणि त्याच्या वधस्तंभावरील रक्ताच्या द्वारे शांती करून तिच्याद्वारे सर्व, ते पृथ्वीवरील असो किंवा स्वर्गातील असो, त्याच्या स्वतःबरोबर त्याच्याद्वारे समेट करणे पित्याला बरे वाटले. तुम्ही जे पूर्वी दुष्कर्मे करीत मनाने परके व वैरी होता, त्या तुमचा आता त्याने स्वतःच्या मांसमय शरीरात मरणाच्याद्वारे समेट केला आहे, यासाठी की त्याने तुम्हास पवित्र, निष्कलंक व निर्दोष असे आपणासमोर उभे करावे. जर तुम्ही विश्वासात स्थिरावलेले व अढळ राहता आणि जी सुवार्ता तुम्ही ऐकली, आकाशाखालच्या सर्व सृष्टीत जिची घोषणा झाली व जिचा मी पौल सेवक आहे, तिच्या आशेपासून तुम्ही ढळला नाही तर हे होईल. ख्रिस्ती मंडळीच्या वाढीसाठी पौल ख्रिस्ताचा सहकारी. ख्रिस्ती मंडळीच्या वाढीसाठी पौल ख्रिस्ताचा सहकारी. तुम्हासाठी जी माझी दुःखे त्यामध्ये मी आनंद करतो आणि ख्रिस्ताच्या क्लेशातले जे उरले आहे ते मी आपल्या देहाने त्याचे शरीर जी मंडळी तिच्यासाठी भरून काढतो. परमेश्वराच्या वचनाची पूर्ण सेवा करावयास जो कारभार तुम्हासाठी मला सोपवून दिला त्याप्रमाणे मी त्या मंडळीचा सेवक झालो, जे गुज युगानुयुग पिढ्यानपिढ्या गुप्त ठेवले होते, परंतु आता त्याच्या पवित्र जनास प्रगट झाले ते वचन आहे. राष्ट्रात त्या गुजाच्या गौरवाची संपत्ती काय आहे हे त्यास कळविणे परमेश्वराला बरे वाटले. गौरवाची आशा असा जो ख्रिस्त तुम्हामध्ये आहे तोच ते गुज आहे. आम्ही त्याची घोषणा करतो, सर्व प्रकारच्या ज्ञानाने प्रत्येक मनुष्याला बोध करतो व प्रत्येक मनुष्याला शिकवतो, अशासाठी की प्रत्येक मनुष्याला ख्रिस्तामध्ये पूर्ण असे उभे करावे. ह्याकरता त्याची जी शक्ती माझ्या ठाई जोराने कार्य चालविते तिच्या मानाने मी झटून श्रम करतो.
कलस्सैकरांस लिहिलेले पत्र अध्याय दोन मराठी. कलस्सैकरांस लिहिलेले पत्र अध्याय दोन. कलस्सैकरांस लिहिलेले पत्र अध्याय दोन. तुम्हासाठी, लावदिक्यातल्या लोकांसाठी व ज्या इतरांनी माझे तोंड प्रत्यक्ष पाहिले नाही त्या सर्वांसाठी मला केवढा प्रयास पडत आहे हे तुम्ही समजून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. तो प्रयास यासाठी की त्यांच्या मनास समाधान व्हावे, प्रेमाने त्यांनी एकमेकाशी बांधले जावे, ज्ञानाची पूर्ण खात्री ही संपत्ती त्यांना विपुल मिळावी व परमेश्वराचे गुज म्हणजे ख्रिस्त याचे ज्ञान त्यास समजून यावे. त्या ख्रिस्तामध्ये ज्ञानाचे व बुद्धीचे सर्व गुप्तनिधी आहेत. ख्रिस्ताशी संयुक्त होणे, ख्रिस्ताशी संयुक्त होणे. लाघवी भाषेने कोणी तुम्हास भुलवू नये म्हणून हे सांगतो, कारण जरी मी देहाने दूर आहे तरी आत्म्याने तुम्हाजवळ आहे आणि तुमची सुव्यवस्था व ख्रिस्तावरील तुमच्या विश्वासाचा स्थिरपणा पाहत असून आनंद करीत आहे. तर ख्रिस्त येशू जो प्रभू याला जसे तुम्ही स्वीकारले तसे त्यामध्ये चाला. त्यामध्ये मुळावलेले, रचले गेलेले, तुम्हास शिकविल्याप्रमाणे विश्वासात बळावत जाणारे आणि फार परमेश्वर उपकार स्मरण करणारे असे व्हा. खोट्या शिक्षणाविरुद्ध इशारा. खोट्या शिक्षणाविरुद्ध इशारा. ख्रिस्ताप्रमाणे नव्हे तर मनुष्यांच्या संप्रदायाप्रमाणे, जगाच्या प्राथमिक शिक्षणाप्रमाणे असलेले ज्ञान व पोकळ भुलथाप यांनी तुम्हास कोणी हिरावून घेऊन जाऊ नये म्हणून जपा. कारण ख्रिस्ताच्या ठाईच परमेश्वरपणाची सर्व पूर्णता मूर्तिमान वसते आणि जो सर्व सत्तेचे व अधिकाराचे मस्तक त्यामध्ये तुम्ही पूर्ण केलेले आहात. त्याप्रमाणे तुम्ही देह स्वभावरूप शरीर काढून टाकल्याने जी ख्रिस्ताची सुनता म्हणजे हातांनी न केलेली सुनता ती झाली आहे. तुमचा बाप्तिस्मा झाला तेव्हा तुम्ही त्याचबरोबर पुरले गेला आणि ज्याने त्याला मेलेल्यातून उठवले त्या परमेश्वराच्या कृतीवर विश्वासाच्या द्वारे त्याचबरोबर उठविलेही गेला, जे तुम्ही आपल्या अपराधांनी व देह स्वभावाच्या बेसुंतीपणाने मेलेले होता त्या तुम्हास त्याने त्याचबरोबर जिवंत केले. त्याने आपल्या सर्व अपराधांची क्षमा केली. आपल्या विरुद्ध असलेला जो विधीचा दस्ताऐवज आपल्याला प्रतिकूल होता तो त्याने खोडला व वधस्तंभाला खिळून रद्द केला. त्याने सत्ताधीश व अधिकाऱ्यास नाडून त्याचविरुद्ध वधस्तंभावर जयोत्सव करून त्यांचे उघडउघड प्रदर्शन केले.
तर मग खाण्याविषयी किंवा पिण्याविषयी तसेच सण, अमावस्या आणि शब्बाथ ह्याविषयी कोणी तुमचा न्यायनिवाडा करू नये. ह्या बाबी भावी गोष्टीचे प्रतिबिंब आहेत. शरीर तर ख्रिस्ताचे आहे. आपण ज्या गोष्टी पाहिल्या आहेत त्यावर टेकून जो देहबुद्धीने व्यर्थ फुगतो असा कोणी नम्रता व स्वर्गदूतांची सेवा यांच्या योगाने तुम्ही आपल्या बक्षिसास मुकाल असे तुम्हास न फसवो. तो मस्तकाला धरून राहत नाही. त्या मस्तकापासून सर्व शरीराला संधी व बंधने यांच्या योगे पुरवठा होऊन व ते दृढ जडले जाऊन त्याची परमेश्वरीय वृद्धी होते. तुम्ही जगाच्या प्राथमिक शिक्षणास ख्रिस्ताबरोबर मेला आहात, तर जगाला जिवंत असल्यासारखे विधी का मानता? उपभोगाने नष्ट होणाऱ्या वस्तू हाती धरू नको, चाखू नको, स्पर्श करू नको असे जे मनुष्याच्या अज्ञानाचे व शिक्षणाचे विधी आहेत ते का मानता? याला स्वेच्छासेवा, दीनभाव व देहदंडन यावरून ज्ञानाने नाव आहे खरे, तरी देहस्वभावाच्या तृप्तीला प्रतिबंध करण्यासाठी त्यांची योग्यता नाही. पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, कलस्सैकरांस पत्र अध्याय तीन मराठी. कलस्सैकरांस लिहिलेले पत्र अध्याय तीन. कलस्सैकरांस लिहिलेले पत्र अध्याय तीन. ख्रिस्ताबरोबर पुनरुत्थित होण्याचे परिणाम. ख्रिस्ताबरोबर पुनरुत्थित होण्याचे परिणाम. यास्तव तुम्ही ख्रिस्ताबरोबर जर उठविले गेला तर ख्रिस्त परमेश्वराच्या उजवीकडे जेथे बसला आहे तेथल्या वरील गोष्टी मिळवावयाचा प्रयत्न करा. वरील गोष्टीकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टीकडे लावू नका, कारण तुम्ही मृत झाला आणि तुमचे जीवन ख्रिस्ताबरोबर परमेश्वरामध्ये गुप्त ठेवलेले आहे. आपले जीवन जो ख्रिस्त तो प्रगट होईल तेव्हा तुम्हीही त्याचबरोबर गौरवात प्रगट व्हाल. तर पृथ्वीवरील तुमचे अवयव जीवे मारा, म्हणजे जारकर्म, अमंगळपणा, कामवासना, कुवासना व लोभ ह्याला मूर्तिपूजा म्हणावे. यास जीवे मारा. यामुळे परमेश्वराचा कोप आज्ञाभंगाच्या पुत्रावर होतो. तुम्ही पूर्वी या वासनात जगत होता तेव्हा त्यामध्ये तुम्हीही वागत होता, परंतु आता क्रोध, संताप, दुष्टपणा, मुखाने निंदा व शिवीगाळ करणे ही सर्व आपणापासून दूर करा. एकमेकाबरोबर लबाडी करू नका, कारण तुम्ही जुन्या मनुष्यास त्याच्या कृतीसुद्धा काढून टाकला आहे आणि जो नवा मनुष्य त्यास अस्तित्वात आणणाऱ्याच्या प्रतिरूपाप्रमाणे पूर्ण ज्ञानात नवा केला जात आहे त्याला अंगी ल्याला आहात.
यात हेल्लनी व यहुदी, सुनता व बेसुनता, बर्बर व कुस्ती, दास व स्वतंत्र हे नाही, तर ख्रिस्त सर्व काही आणि सर्वात आहे. तुम्ही परमेश्वराचे पवित्र व प्रिय असे निवडलेले लोक आहात. म्हणून करुणायुक्त हृदय, ममता, नम्रभाव, लीनता, सहनशीलता ही अंगी धारण करा. एकमेकाचे सहन करा आणि कोणाविरुद्ध कोणाचे गाऱ्हाणे असल्यास आपसात क्षमा करा. प्रभूने तुम्हाला क्षमा केली तशी तुम्हीही करा. पूर्णता करणारे बंधन अशी जी प्रीती ती या सर्वावर अंगी धारण करा. ख्रिस्ताची शांती तुमच्या अंतःकरणात राज्य करो. तीचकरिता तुम्हाला एक शरीर असे पाचारण्यात आले आहे आणि तुम्ही कृतज्ञ आहात. ख्रिस्ताचे वचन तुम्हामध्ये सर्व ज्ञानाने भरपूर राहो. स्तोत्रे व गीते व आध्यात्मिक स्तवने यांनी परस्परास शिकवण द्या व बोध करा. आपल्या अंतःकरणात परमेश्वराला कृपेच्या प्रेरणेने गीते गा आणि बोलणे किंवा करणे जे काही तुम्ही करता ते सर्व प्रभू येशूच्या नावाने करा आणि त्याच्याद्वारे परमेश्वर जो पिता त्याचे उपकार स्मरण करा. ख्रिस्ती मनुष्याचे गृहजीवन. ख्रिस्ती मनुष्याचे गृहजीवन. बायकांनो, जसे प्रभूमध्ये उचित आहे त्याप्रमाणे तुम्ही आपापल्या नवऱ्याच्या अधीन असा. नवऱ्यांनो, तुम्ही आपापल्या बायकोवर प्रीती करा व तिचबरोबर निष्ठुरतेने वागू नका. मुलांनो, तुम्ही सर्व गोष्टीत आपल्या आईबापाची आज्ञा माना, हे प्रभूला आवडते आहे. बापांनो, तुम्ही आपल्या मुलांना चिडवू नका, चिडवाल तर ते खिन्न होतील. दासांनो, तुम्ही सर्व गोष्टीत आपल्या व्यवहारातल्या धन्याच्या आज्ञा माना. मनुष्यास संतोषविणाऱ्या नोकरासारखे तोंड देखल्या चाकरीने नका, तर सालस मनाने प्रभूची भीती बाळगून त्याला माना. आणि जे काही तुम्ही करता ते मनुष्यांसाठी म्हणून नका, तर प्रभूसाठी म्हणून जीवे भावे करा. प्रभूपासून वतनरूप प्रतिफळ तुम्हास मिळेल हे तुम्हास माहीत आहे. प्रभू ख्रिस्त याची चाकरी करा. अन्याय करणाऱ्याने केलेला अन्याय त्याचकडे परत येईल, पक्षपात होणार नाही. पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, कलस्सैकरांस लिहिलेले पत्र, अध्याय चार, मराठी.
कलस्सैकरांस लिहिलेले पत्र अध्याय चार. कलस्सैकरांस लिहिलेले पत्र अध्याय चार. धन्यांनो, तुम्हास ही स्वर्गात धनी आहे हे लक्षात बाळगून तुम्ही आपल्या दासांबरोबर न्यायाने व ममतेने वागा. प्रार्थनेत तत्पर असा व तिच्यात परमेश्वर उपकार स्मरण करीत जागृत राहा. आणखी आम्हासाठीही प्रार्थना करा, अशी की ख्रिस्ताच्या ज्या गुजामुळे मी बंधनातही आहे ते सांगाव्यास परमेश्वराने आम्हासाठी वचनांचे दार उघडावे. यासाठी की जसे मला बोलले पाहिजे तसे बोलून मी ते गुज प्रगट करावे. बाहेरच्या लोकांबरोबर सुज्ञतेने वागा, संधी साधून घ्या. तुमचे बोलणे सर्वदा कृपायुक्त, मिठाने रुचकर केल्यासारखे असावे, म्हणजे प्रत्येकाला कसे कसे उत्तर द्यावयाचे हे तुम्ही समजावे. सलाम व समाप्ती. सलाम व समाप्ती. प्रिय बंधू तुखिक, प्रभूमधील विश्वासू सेवक व माझ्या सोबतीचा दास, हा माझे कसे काय चालले आहे ते तुम्हास कळविल. त्याला मी तुम्हाकडे यासाठीच पाठविले की आमचे वर्तमान तुम्हास कळावे व त्याने तुमच्या मनाचे समाधान व्हावे. त्याचबरोबर विश्वासू व प्रिय बंधू अनेसिमस तुम्हातला एक यालाही पाठविले आहे. ते येथील सर्व मजकूर तुम्हास कळवतील. माझ्या सोबतीचा बंदिवान अरिस्तार्ख तुम्हाला सलाम सांगतो आणि बर्नबाचा बंधू मार्क हाही सलाम सांगतो. त्याचविषयी तुम्हास आज्ञा मिळाल्या आहेत. तो तुम्हाकडे आला तर त्याचा स्वीकार करा. युस्त नावाचा येशू सलाम सांगतो. हे सुनतेचे बंधू आहेत. हे मात्र परमेश्वराच्या राज्याकरता माझे सहकारी आहेत व ते माझे सांत्वन असे झाले. ख्रिस्त येशूचा दास एपफ्रास जो तुमच्यातलाच आहे तो तुम्हास सलाम सांगतो. तो आपल्या प्रार्थनेमुळे सर्वदा तुम्हासाठी जीव तोडून विनंती करीत आहे की परमेश्वर इच्छेने प्राप्त झालेल्या सर्व स्थितीत तुम्ही परिपूर्ण व निर्भ्रांत असे स्थिर राहावे. त्याचविषयी मी साक्ष देतो की तुम्हासाठी व जे लावदिकिया व हेरापलीत आहेत त्यांच्यासाठी तो फार श्रम करीत आहे. प्रिय वैद्य लूक व देमास हे तुम्हास सलाम सांगतात. लावदिकियातील बंधू नुम्फा व तिच्या घरी जमणारी मंडळी यास सलाम सांगा. हे पत्र तुमच्यात वाचून दाखविल्यावर लावदिकियातील मंडळीतही वाचण्यात यावे व लावदिकियास गेलेले पत्र आणून तुम्हीही वाचावे अशी व्यवस्था करा. अर्खिप्पाला सांगा की जी सेवा तुला प्रभूमध्ये मिळाली आहे ती पूर्ण करण्यास तिकडे लक्ष दे. मी पौलाने स्वहस्ताने लिहिलेला सलाम. माझ्या बंधनाची आठवण ठेवा. तुम्हावर कृपा असो.